सर्वांना जय शिवराय, जय लहुजी, जय भीम, जय संविधान. आपल्या वाशिम जिल्हा परिषद अंतर्गत मौजे कळंबा बोडखी, तालुका मंगरुळपीर, जिल्हा वाशिम या ठिकाणच्या महिलांनी आणि पुरुषांनी आज घागर मोर्चा वाशिम येथील जिल्हा परिषद कार्यालयावर काढलेला आहे. मौजे कळंबा या ठिकाणी अनेक महिलांना पाण्याची प्रश्न पाण्याची समस्या भेडसावत आहे.
वेरी कोण रे?
या गावामध्ये पंतप्रधान घर घर हर घर ज हर घर शुद्ध जल योजनेमधून योजनेमधून जल जीवन मिशन अंतर्गत दोन कोटी एकोणचाळीस लाख रुपयाची योजना या गावामध्ये आलेली आहे. परंतु या योजनेमधून या योजनेचा या योजनेमधून कोणत्याही प्रकारचं काम या ग्राम या ग्रामपंचायतीने केलेलं नाही. अशा प्रकारचा अशा प्रकारचा आरोप इथलच्या महिलांनी आणि इथलच्या पुरुषांनी केलेला आहे. ही योजना अर्धवट आहे. या योजनेमधून ही योजना फक्त कागदोपत्री आहे. या योजनेपासून गावकऱ्यांना अद्याप शुद्ध पाणी मिळालेलं नाही आणि ही योजना कोरडी पडलेली आहे. या योजनेमार्फत प्रत्यक्ष चौकशी करावी, दोषींवर कारवाई करावी अशा प्रकारची मागणी या गावकऱ्यांनी केलेली आहे. त्याचबरोबर या गावामध्ये त्वरित शुद्ध पाणी द्यावं, अर्धवट असलेली जन जन जलजीवन मिशन योजना तात्काळ चालू करावी अशी ही यांची मागणी आहे. त्याचबरोबर आमची ऑल इंडिया ब्ल्यू टायगर सेना आणि जगदीश आणि बहुजन भारत पार्टी तसेच मी या व्हिडिओ मार्फत मागणी करतो की माननीय सी ओ साहेबांनी या गावामध्ये आलेली जलजीवन मिशन योजना याची तात्काळ चौकशी करावी. दोषी जर कंत्राटदार असतील तर त्यांच्यावर भ्रष्टाचाराचा भ्रष्टाचाराची चौकशी व्हावी. या गावामध्ये जर भ्रष्टाचार झाला असेल त्या प्रकरणाची चौकशी करावी. या गावामध्ये असणारा जे कोणी शासकीय कर्मचारी आहे या शासकीय कर्मचाऱ्यांनी या योजनेमधून या योजनेचा गैरफायदा घेऊन आपली तिजोरी भरली अशा अधिकाऱ्यांवर कारवाई करावी अशी ही आमची मागणी आहे. तरी हे गावकरी येणाऱ्या एक मे दोन हजार पंचवीस रोजी वाशिममध्ये उप वाशिममध्ये साखळी उपोषण करणार आहेत. तरी आपली संघटना आणि आपला पक्ष हे त्यांना या ठिकाणी समर्थन देईल आणि पाठिंबा देईल अशा प्रकारची घोषणा या व्हिडिओ मार्फत करतो. माननीय सी ओ साहेबांनी मौजे कळंबा कळंबा बोडखी या ठिकाणी भेट द्यावी, पाहणी करावी, तहसीलदार साहेबांनी पाहणी करावी, या ठिकाणी कामाची चौकशी करावी आणि जर पाण्यात जर या या गावामध्ये योजना आलेली आहे तर या गावकऱ्यांना अद्याप पाणी का पोहोचलं नाही अशा प्रकारचा प्रश्न मी माननीय सी ओ साहेबांना विचारतो. आज हे महिला पुरुष काम सोडून उन्हातान्हामध्ये आपले लेकर लेकर बाळ घेऊन आणि घराला कुलूप लावून आपल्या जिल्हा परिषदच्या प्रांगणात जर आलेले आहेत तर याला आपण दोषी आहात अशा प्रकारचा आरोप मी माननीय सी ओ साहेबांना करतो.
या योजनेमध्ये या योजनेचा फायदा इथलच्या गावकऱ्यांना झाला पाहिजे. गावामध्ये पाणी भेटलं पाहिजे, शुद्ध पाणी भेटलं पाहिजे. आणि पाणी ही एक नैसर्गिक वस्तू आहे. पाण्यासाठी जर वन वन फिरावं लागत असेल तर कायदा सुव्यवस्था अबाधित आहे का? पंतप्रधानांचं हर घर हर घर जल मिशन हे कागदोपत्री आहे का? माननीय पंतप्रधानांनी जे काही योजना दिलेल्या आहेत तर या योजनाचा खरा जो लाभ आहे या गावकऱ्यांना मिळते का? अशा प्रकारचा प्रश्न या ठिकाणी उपस्थित करतो. माननीय सी ओ साहेबांनी आमच्या या मागणीकडे लक्ष द्यावं, या गावकऱ्यांकडे लक्ष द्यावं आणि आजच्या ज्या काही मागण्या आहेत ते तात्काळ पूर्ण कराव्या. जल जलजीवन मिशन अंतर्गत वर कारवाई करावी आणि याचा जो लाभ आहे हा गावकऱ्यांना मिळावा, गावामध्ये तात्काळ पाणी चालू करावं अशी आमची संघटनेची मागणी आहे. आणि या व्हिडिओ मार्फत मी त्यांना इशारा देतो की जर गावामध्ये पाणी पुरवठा आला नाही तर आमची संघटना आणि आमचा पक्ष तीव्र आंदोलन करेल, एवढा व्हिडिओ मार्फत सांगतो. धन्यवाद.